शांतिनिकेतन विद्यालय नवीन पनवेल येथे आर टी ई पंचवीस टक्के अंतर्गत शिक्षण घेणाऱ्या पहिली ते आठवीतील विद्यार्थ्यांच्या पालकांना मागणी झालेल्या ॲक्टिव्हिटी फी संबंधीची समस्या अखेर मार्गी लागली आहे. शेकाप तालुका चिटणीस व माजी उपसभापती राजेश केणी यांच्या पाठपुरावा व हस्तक्षेपामुळे शाळा प्रशासनाने चालू वर्षातील फी माफ करण्यास तसेच पुढील वर्षापासून फी ऑप्शनल ठेवण्यास सहमती दर्शवली. या संदर्भात पालकांनी मागील आठवड्यात राजेश केणी यांच्या समवेत गटशिक्षणाधिकारी यांच्या उपस्थितीत बैठक घेतली होती. त्यानंतर सोमवार एक डिसेंबर रोजी शांतिनिकेतन स्कूल येथे प्राचार्य सीमा मॅडम, शेकापचे नेते राजेश केणी, गटशिक्षणाधिकारी सकपाळ सर, माजी पंचायत समिती सदस्य स्वप्नील भुजंग गीते तसेच पालक प्रतिनिधी व पत्रकार यांच्या उपस्थितीत सकारात्मक चर्चा पार पडली. या चर्चेनंतर शाळा प्रशासनाने यावर्षीची ॲक्टिव्हिटी फी संपूर्ण माफ केली आहे. पुढील वर्षी फी ऑप्शनल ठेवण्याचे आश्वासन दिले आहे. आठवीतून नववीत जाणाऱ्या विद्यार्थ्यांकडून प्रवेश फी आकारली जाणार नाही असेही सांगितले आहे. नववीपासून ट्युशन व ॲक्टिव्हिटी फी आर टी ई विद्यार्थ्यांसाठी लागू होईल. याबाबत ऑनलाईन फॉर्म प्रक्रियेविषयी पालकांनी सहमती दर्शवली. राजेश केणी यांनी उपसभापती असल्याच्या कारकिर्दीमध्ये जिल्हा परिषदेतील शाळांना डिजिटल करण्याचं काम त्यांनी केलं होतं. सोबत अनेक अंगणवाड्यांच्या डिजिटल होण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले होते. शासनाकडून आर टी ई पंचवीस टक्के कायदा लागू झाल्यानंतर पनवेल तालुक्याला सलग दोन वर्ष राज्यातील सर्वात जास्त आर टी ई अंतर्गत ॲडमिशन देणारा तालुका म्हणून राजेश केणी यांनी विशेष प्रयत्न केले होते. त्यांचं सामाजिक कार्य, विशेषतः शैक्षणिक क्षेत्रातील कार्य लाख मोलाचं असल्याकारणाने पालकवर्गाने राजेश केणी यांची पहिली भेट खांदेश्वर शिवमंदिराजवळील गार्डनमध्ये रात्री उशिरा ठेवली होती. त्यानंतर पंचायत समिती पनवेल येथे घेतलेल्या बैठकीसाठी एकशे पंचवीस पेक्षा अधिक पालक राजेश केणी यांच्यासोबत उपस्थित होते. राजेश केणी यांनी संयमी व परिणामकारक संवाद साधत पालकांची समस्या निकाली काढली. या निर्णयामुळे आर टी विद्यार्थ्यांच्या पालकांना मोठा दिलासा मिळाला असून पालकांनी शेकाप नेते राजेश केणी यांचे मनपूर्वक आभार मानले.